सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील शाहू फुले आंबेडकर चळवळीत सक्रिय कार्यकर्ते, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी निवड केल्याचे पत्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब व सामाजिक न्याय विभाग प्रदेश अध्यक्ष पंडितजी कांबळे साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी भवन मुंबई येथे 18 जून 2024 रोजी देण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष संजय गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण सुरनर, लातूर जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, धाराशिव जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, घनश्याम शिंदे, समाजभूषण विवेक साळुंके, राजू कांबळे, नरसिंग गायकवाड, कुणाल माने, संघमित्रा ATM Pratibha Gavai आदी उपस्थित होते. यावेळी संदीप गवई यांनी सांगितले की, मी बुलढाणा जिल्ह्यात व महाराष्ट्र राज्यात सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मूळ बळकट करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत राहील व आपले संपर्क कार्यकर्त्यांसोबत ठेवण्याचा प्रयत्न करीत राहील. सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.